आज रात्री आहे.
तो पण येऊ दे.
चल.
तो आता पण दाखवू मग पण चला.
समोर जो आहे तो महिपतगड आहे. व्ह्यू बघा. सिद्धू, उडी टाकू नको, उडी टाकू नको, मी व्हिडिओ काढतो त्या, उडी टाक. हा हा. समोर सह्याद्री पर्वतरांग आहे. ऊन खूप आहे पण.
सबूत.
कोण कोंबडा आहे? कोंबडी आहे का ती?
सिद्धू बहुतेक वाघ नसतो ना. सगळं तो दिसा दिसा टाकला नाही.
कोकणात जायचं असेल ना तसं जंगलातून जावं लागतं की नाही?
जायला लागतंय.
अशा म्हणजे खतरनाक वाट आहेत. एखादा मुंबईकर आला ना इकडे सिद्धू, चुकल नाही. एवढ्या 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 जंगलात फिरत बसेल पण त्याला रस्ता काय सापडणार नाही पण.
दिसलेली आहे.
ही फायनल आपण पोचलो आहोत पोहायला. बाबा, अजून वाट खूप येत आहे इकडे बाबा, इकडे खूप कठीण आहे रे. वाकडी तिकडी, वाकडी तिकडी.
कोकण आहे रे कोकण.
बापा, अडकलो अडकलो, इथं अडकलो.
तिथे आले बाय आईला भरभरून निघा. एक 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 एक.
हे बघू शकता तुम्ही, खता म्हणजे एकदम हे आहे रे, हा एकदम भयानक.
इथं स्मशानभूमी पण आहे.
कुठं?
पुढे लेफ्ट साईडला स्मशानभूमी आहे ना.
आणि धरू दे नको मधनं.
नदीत पोचला होता आपण फायनली.
फायनली पोहोचली वाटतं, पण दुपारची.
हे बघू शकता नदी आमची, आमच्या गावची नदी.
बाय बाय, टाटा बाय बाय.
ह्या साईडला हां वाट चुकलेली आहे वाटतं पोरं. व्ह्यू बघा व्ह्यू. इथं स्मशानभूमी आहे वरती, ह्या साईडला स्मशानभूमी आहे. पोरं वाट चुकलेत. ऊन खूप आहे. आणि फायनली ज्या ठिकाणी पोहायचं आहे त्या ठिकाणी पोचलो आहोत. मी तर नाही पोहणार आहे, भाऊच पोहणार आहेत. व्ह्यू. पहिला उडी कोण मारतंय?
मा दिसू दे. युट्यूबला टाकतो. खरं सांगतोय. काय बोलतोय?
पहिला नंबर कोणाचा आहे? पहिला नंबर कोणाचा आहे?
उर्फ सिद्धेश गुरव मोगली, उर्फ मोगली.
दोन भाचे गेले, दोन भाचे गेले, दोन भाचे गेलेत.
मोगली यूं तो निकल गई जबान फिर भी. हा मग किती आहे पाणी?
सिद्धू गेलाय.
कुठं? एवढंच पाणी आहे.
जवळ राहा, त्याला बोलतो घ्या.
थांब नको, मी जातो उरता. इकडे खोलायचं.
ते पुढे जाऊ नको, पुढे जाऊ नको.
हे बघ. हा? थोडं थोडं आदमी ते
हे त्याला घेऊन जा शुभम, त्याला घेऊन जा.
मोठा हा मग घ्यायला ये पण.
चौका शुभम, शुभम अगदी अगदी.
लागलं. काय माझी एजलेली आहे या ठिकाणी.
हलू नको जास्त. जाऊ मी.
जा.
सिद्धू कुठे येऊ मी? तुम्ही दिसतोय का?
हा. हा मग.
हा?
दिसतोय. हा.
फोटो काढतो का?
हा.
फोटो काढ ना. बंद कर व्हिडिओ आता.
हा.
रेडवरती क्लिक कर.